ऐन फेब्रुवारी महिन्यातच येवला तालुक्याला दुष्काळाच्या झळा बसू लागल्यात. येवल्याच्या उत्तर पूर्व भागातल्या विहिरींनी तळ गाठलेला आहे. तालुक्यातील 100 गावांना पाणी टंचाईची झळा बसू लागलेल्या आहेत. पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे लवकरच या भागात टँकर सुरू करावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे.
लवकर लवकर येईल किंवा बाहेर टेम्पर सोडावा पाण्याचे, किंवा हे लवकर काय ती योजना भुजबळला करेल हे ती सुद्धा लवकर अंमलात आणली पाहिजे. नाही तर ही उपाशी सगळे ढोरं तातराचं काम झालं, असं काय करावं हेच सुचना.
विहिरींनी तळ गाठल्यामुळं आमचे हे सध्या पिकं जे आहेत, गहू हे सध्या वाळू राहिले. सध्या पिण्याच्या पाणी सुद्धा टंचाई निर्माण होत असून विहिरींना फक्त फूट अर्धा फूट पाणी येतं, त्यावर जनावरांना पाणी लागतं, घराचं पाणी लागतं, भरपूर ठिकाणी पाणी वापर होतो, त्याच्यामुळे आम्हाला पाणी पुरणार नाही.
टंचाई निवारणाचा जो आराखडा आहे तर तो सप्टेंबर महिन्यामध्येच त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी गावातलं कुठलंही तालुक्यातलं कुठलंही गाव जे आहे पाणी टंचाईच्या आराखड्यापासून वंचित राहू नये म्हणून आपण सर्व टंचाईग्रस्त गावांचा आराखड्यामध्ये समावेश केलेला आहे.
तर इथल्या पाणी टंचाईच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
4 महिने बाकी असून आताच उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे, दुष्काळाची चाहूल जाणवली लागली आहे. आपण राजापूरच्या एका विहिरीमध्ये आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करेल, या ठिकाणी विहिरीचा तळ हा अवघा 1 फूट पाणी या विहिरीमध्ये शिल्लक राहिलेला आहे आणि या 1 फूट पाण्यावर आता पुढचं 4 महिने या शेतकऱ्यांना काढायचं आहे. राजापूर असेल, ममदापूर असेल, अशा ठिकाणी 100 वाड्या वस्त्यावरील जे खेडे आहेत या ठिकाणी विहिरींनी तळ गाठलेला आहे आणि या पाण्यावरच त्यांना आता पुढचं 4 महिने जीवनमान काढायचं आहे. त्यामुळं येथील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर टँकर सुरू करावे, तसेच जी 42 गाव पाणी पुरवठा योजना प्रगतीपथावर आहे तिचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन दिलासा कसा मिळेल याकडे लक्ष द्यावं अशी मागणी या शेतकऱ्यांनी व रहिवाशांनी केली आहे. Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Rajapur.
आणि आता घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. सातारा जिल्ह्यातील पीक विमा योजनेसाठी 18,000 शेतकऱ्यांचे बोगस अर्ज रद्द करण्यात आलेत. कांदा लागवड न करताच या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे प्रशासनाचे 5.5 कोटी रुपये वाचलेत. तर बोगस अर्ज करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. पुण्यातील सणसवाडीत शेतकऱ्यांनी विहिरीच्या पाण्यावर ज्वारीचं पीक फुलवलं. मात्र ज्वारीच्या पिकावर पक्षी खाद्यासाठी येत आहेत, त्यामुळे या ज्वारीच्या पिकाचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यात येत आहे.
जुन्नर तालुक्यातील नारायण गावात ऊसाला लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचा 20 एकर ऊस जळून खाक झाला. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी विघ्नहर साखर कारखान्यानं जळीत ऊसाची तोडणी करायला सुरुवात केली आहे. विद्युत तारांच्या स्पर्शामुळे ऊसाला आग लागल्याची माहिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भाजीपाला उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. एका फ्लॉवरला अवघ्या 4 ते 5 रुपयांचा भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. त्यामुळे शेतामधील फ्लॉवरवर रोटार फिरवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
भाजीपाल्यांचं गाव म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणीला ओळखलं जातं, पण याच गावातील अनेक शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. कारण आपण पाहतो की इथल्या भाजीपाल्याला म्हणावा तसा भाव मिळत नाही. हा फ्लावरचा गड्डा आहे. काही दिवसापूर्वी याला भाव होता 11 ते 12 रुपये, पण आता हाच गड्डा आपण पाहतोय की व्यापारी वर्ग 5 ते 6 रुपयाला 4 रुपयाला घेऊन जात आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. जेवढं उत्पादन खर्च आहे तेवढं सुद्धा निघत नाही, अशा प्रकारची भूमिका या शेतकऱ्यांची आहे. नांदणीमधील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की काय परिस्थिती आहे? हा फ्लावरचा गड्डा आता विक्रीसाठी आलाय, तुम्ही व्यापाऱ्यांना घालता, पण परिस्थिती काय आहे दराच्या बाबतीत?
दर आता किमान याला 12 ते 13 रुपये कमीत कमी आम्हाला भेटायला पाहिजे, पण आता तेवढं भेटत नाही. 3 ते 4, जास्तीत जास्त 5 रुपयेपर्यंत दर भेटतोय. यात आमची काहीच खर्च घातलेली निघत नाही.
मग आता काय करणार ह्या उत्पादनात?
उद्या रोटर घालायची आहे, यामध्ये मिक्स करून टाकायचं रानात.
रानातच मिक्स करून टाकायचं.
होय, पर्याय नाही त्याशिवाय काय.
एकूणच आपण पाहतोय की बाजारामध्ये ज्यावेळेला मालाची आवक वाढते त्यावेळेला भाव पडतो, पण भाव इतक्या मोठ्या प्रमाणात पडला जातो की ज्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः देशोधडीला लागतो की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. दुसरीकडे शेतकऱ्याची भूमिका ही आहे, गड्यांवर जो पैसा जाणार आहे तो उत्पादन खर्चापेक्षा जास्त जातो. मग अशा परिस्थितीत याच भूमीत आलेलं जे पीक आहे ते आम्ही रोटर घालून ते पीक उद्ध्वस्त करू आणि याच शेतात टाकू, म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे हे आपल्याला अधोरेखित होते. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, Zee 24 तास, नांदणी, कोल्हापूर.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल मिरचीची आवक वाढली आहे. बाजार समितीत 600 क्विंटल लाल मिरचीची आवक झालेली आहे. गेल्या आठवडाभरापासून दररोज सरासरी 2500 पोते लाल मिरचीची आवक होते. जानेवारी ते मे महिन्यापर्यंत लाल मिरचीच्या काढणीचा हंगाम असतो. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी लाल मिरचीचं उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळे मिरचीच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
या मोबाईलमध्ये आणि त्याच्यामध्ये फरक.